मराठ्यांच्या इतिहासात अनेक पराक्रमी सरदार होऊन गेले. मराठ्यांच्या इतिहासामध्ये अनेक पराक्रमी सरदार होऊन गेले. त्यामध्ये होळकर घराण्यातील अहिल्यादेवींचं नाव आजही अनेकांच्या तोंडावर आहे, अनेकांच्या तोंडावर आहे. म्हणूनच अहिल्यादेवींना पुण्यश्लोक अहिल्यादेवी असंही म्हटलं जातं, कारण त्यांनी केलेल्या त्यांच्या सामाजिक कार्याचा आदर्शवत आजही त्या ठिकाणी आपण अभिमानाने सांगतो. अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी आज आपण सर्वप्रथम अध्यक्षांची निवड करणार आहोत, कारण कोणताही कार्यक्रम म्हटलं की त्या ठिकाणी अध्यक्षाशिवाय कार्यक्रमाला
झाड थोडं खाली करा.
यांचं या ठिकाणी ऑल इंडिया.
यानंतर ज्यांनी आपल्या समाजासाठी 15 दिवस पोटामध्ये एक अन्नाचा कणी न घेता ज्यांनी अहोरात्र त्या ठिकाणी समाजासाठी झटलेले आपल्या समाजाचे नेते आदरणीय विरकर साहेब यांचा या ठिकाणी सत्कार आपल्या यांनी करावा अशी त्यांना मी विनंती करतो. आणि ज्यांना तुम्ही ज्या ज्या वेळेला अडचणीत असता त्या तुम्ही अर्ध्या आपल्या समाजाचे एक युवा समाजसेवक आदरणीय नितीन पुकळे सर, समाजाच्या प्रत्येक कार्यामध्ये हिरिरीनं सहभाग घेणारा युवक अशी त्यांची ही ओळख, स्वभाव अगदी मनमिळावू, त्यांचा सत्कार आपल्या विरळीगावचे सुपुत्र आदरणीय संजय गोरड सर. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार आदरणीय कुंभाराजे यांचा आपण स्वागत करायचा, मोठ्या टाळ्या वाजल्या पाहिजे. त्यांना आपण सर्टिफिकेट आणि श्रीफळ देऊन शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचा सत्कार करतोय. सगळ्यांनी सत्काराचा आदर करायचा आहे.
सेवकच म्हणा, नागवाना गोरड आणि आपल्या गावचे माजी चेअरमन माननीय शिवाजी गोरड यांच्या प्रयत्नातून हे उभारलेलं आहे. तर त्यांचा या ठिकाणी कापूसवाडी ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान करण्यात येतोय, तो त्यांनी स्वीकारायचा आहे. किमान 4-5 वर्ष जाते ती, आणि एवढं मोठं द्यायचं, एवढं मोठं दान द्यायचं, यासाठी आपल्याला दातृत्व पण लागतं, आपलं मन पण तेवढं मोठं लागतं. आणि अशा यांचं मन एवढं मोठं आहे, त्यांचं आपण कमीत कमी आपल्या टाळ्याच्या गजरात मोठ्याने टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवल्या म्हणजे काय कमी होत नाही.
गोरड यांचा त्या ठिकाणी गौरव करण्यात येत आहे. दीक्षा अर्जुन गोरड, साक्षी गोरड, साक्षी अंकुश गोरड, संस्कार भिकन गोरड. उपस्थित पाहुण्यांनी आपल्याच मुलांचं कौतुक आपणच
काही केले आपल्या समाजासाठी, कारण आपला अभिमान आहे. धनगर समाजाची एक महिला रणरागिणी त्या काळामध्ये ती इतकी शूरवीर, इतकी लढवय्यी होती की अगदी आपल्या पतीने साथ जरी सोडली असली तर ती इतक्या छान पद्धतीने शूरवीर अगदी माता झाली आणि आपलं राज्य इतक्या छान पद्धतीने सांभाळलं की तिच्या जरी डोक्यावरती इतके दुःखाचे डोंगर कोसळले तरी तिने न डगमगता आपला राज्यकारभार 29 वर्ष अगदी प्रामाणिकपणे पार पाडला. खरं तर मला अभिमान आहे, मी अहिल्या मातेंची एक वंशज आहे. खरं तर प्रत्येक स्त्रीला अभिमान असला पाहिजे की मी अहिल्या मातेचे वंशज आहे, का तर त्या मातेने आपल्या समाजासाठी, आपल्या राज्यासाठी खूप काही केलेलं आहे. त्यामुळं खरं तर अहिल्या मातेची जयंती दरवर्षी अगदी उत्साहाने साजरी व्हायलाच पाहिजे. अगदी या गावामध्ये नाही तर प्रत्येक प्रत्येक गावामध्ये, ज्या ज्या गावामध्ये आपला धनगर बांधव राहतो त्या त्या गावामध्ये अहिल्या जयंती साजरी झालीच पाहिजे, कारण त्या मातेने आपल्यासाठी इतकं काही केलेलं आहे की त्याचं ऋण आपण जयंती साजरी करून सुद्धा फेडू शकत नाहीये. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा
जास्तीत जास्त या समाजाचं आणि अहिल्या मातेचं कर्तृत्व आणि समाजासाठी जे काही केलंय अहिल्या मातेनं ते सर्वांना ज्ञात व्हावं, तरुण मुलींना, तरुण मुलांना या गोष्टीची जाणीव व्हावी हा उद्देश असतो. वर्षातून आपण अभ्यासक्रमात फक्त अहिल्या मातेचं कार्य कर्तृत्व हे मुलांना अभ्यासात असतं, पण हे सर्व समाज बांधव हे काही सर्वच अशिक्षित लोक की शाळेत जाऊन त्या गोष्टी समजून घेऊ शकत नाहीत, पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं या गोष्टीचं सर्वांना माहिती पडू शकतात की अहिल्या मातेनं या राज्यातच नव्हे तर अखंड भारतात जे कार्य केले आणि एक महिला प्रशासक म्हणून किंवा महिलेनं समाजासाठीच नव्हे तर देशासाठी जे काही केलेलं कर्तृत्व आहे ते उल्लेखनीय आहे आणि हे समाजातील सर्व तळागाळातील लोकांना कळावं आणि महिला यामध्ये प्राधान्यानं उतराव्यात. प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक चर्चेत, प्रत्येक मीटिंगमध्ये महिलांना प्राधान्य असावं, हा उद्देश या मीटिंग मागचा किंवा या कार्यक्रमाचा.
शिक्षण मुलांचं वंचित राहायचं, इथं विरळीमध्ये शिक्षणाची सुविधा निर्माण झाली आणि त्याचा परिणाम असा निर्माण झाला की या ठिकाणी अतिशय सुंदर अशी प्रगती, विद्यार्थी स्वतःच्या पायावर उभे राहिले, कुटुंबामध्ये ते आधार बनले आणि जे स्थलांतरित होतात त्याचं प्रमाण जवळजवळ 80% हे कमी झालेलं आहे. अजूनही 10-20% लोक वसई, कुठं मेंढपाळ याच्या निमित्तानं बाहेर जातात, परंतु 80% लोक एका जागेवर स्थिर राहिले. आज या ठिकाणी आपण घराची रचना वगैरे बघितली, हे केवळ याच्यामुळं बाहेर गेलं, फिरलं, हिंडलं की दिसतं सगळ्यांना कसं राहायचं, कसं वागायचं. आणि ही गोष्ट या ठिकाणी कापूसवाडीमध्ये मला खूप आनंद होतो की छोटंसं एक 60-70 वस्त्यांचं घर आहे, गाव आहे आणि या वाडीमध्ये एकोप आहे सगळा. मला वाटतं दुसऱ्या समाजाचा माणूसच इथं नाही, म्हणजे टोटल समाज धनगर समाजाची इथं लोकवस्ती आहे आणि इथं एकमेकाच्या मुलं शिकल्यामुळं या ठिकाणी एक शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रीदवाक्य होतं, त्या ब्रीदवाक्याला साजेसं असं या ठिकाणी मुलं शिकली, या ठिकाणी संघटित झाली. आणि संघर्षाचं उदाहरण म्हणजे आमच्यातलं वैभव आहे, शरद आहे, यांनी जवळजवळ इथं उपोषण केलं की त्या ठिकाणी पालकमंत्र्याला तिथं त्यांची दखल घ्यावी लागली. भले त्यात यश येऊ दे नाही तर न येऊ दे, परंतु संघर्ष करण्याची जी ताकद आहे ही ताकद शिक्षणामुळे मिळालेली आहे आपल्याला. आणि म्हणून या ठिकाणी ज्या मातेचं नाव आपण घेतो की ज्या मातेनं आपल्याला शिकवण दिलेले, या ठिकाणी महिला असून सुद्धा पुरुषाच्या बरोबरीनं ती लढली. या ठिकाणी पेशव्यांच्या विरोधात त्यांनी बंड केलं आणि त्या राघोबा दादाला सुद्धा या ठिकाणी खाली मान घालायला लावली. अशा प्रकारची ही जी स्त्री आहे तिचं कर्तव्य जे आहे ते अतिशय मोठं कर्तृत्व आहे. या ठिकाणी कन्याकुमारी पासून खाली वर काश्मीरपर्यंत जर बघितलं आपण तर जेवढे घाट आहेत ते सगळे घाट या ठिकाणी बांधण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. जे वारकरी जातात आता पंढरपूरला, आपल्या दिघंची जवळ सुद्धा एक विहीर आहे बघा, अहिल्याबाईंनी बांधलेली, की ज्या ठिकाणी वारकरी पंढरपूरला जात असताना त्यांना विसावा मिळावा, पाणी मिळावं म्हणून त्या ठिकाणी बारो म्हणजे असे बांधीव विहीर त्या ठिकाणी केलेले. पंढरपूरचे बरेचसे
70-80 घरं नसतील मला नाही वाटत, तरी किती संख्या, किती महिला, किती जेंट्स आहेत, किती पुरुष तिकडे मागे मुलं बसल्यात, 700-800 लोकसंख्येचं गाव असणार असं वाटतं.
अशीच एकी समाजामध्ये असली पाहिजे. शरदचं मी खूप खूप मनापासून अभिनंदन करतो की बाबा एवढ्या सगळ्यांना बाल चमुना विद्यार्थ्यांना, वयोवृद्ध माता भगिनींना या ठिकाणी तुम्ही आणलं आणि अहिल्यादेवी कोण आहे, कशा प्रकारे जयंती साजरी करायची त्याचं नियोजन तुम्ही छान केलं, तुमच्या टीमने केलं. अशाच प्रत्येक वर्षी जयंती आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा उपक्रम आपण राबवला पाहिजे. तुमच्या समोर डॉक्टरांचं उदाहरण आहे. माझी सुद्धा रक्ताची नाळ आहे या गावाची, कारण माझ्या आयुष्याची सुरुवात या विरळी गावातूनच झालेली आहे. माझा जन्म जरी कराड तालुक्यात झाला असला तरी माझ्या सामाजिक कार्याची सुरुवात विरळीमधूनच झालेली आहे. त्याच्यामुळे मी मानच्या मातेला कधी सहजासहजी विसरत नाही. आणि म्हणून आपण सुद्धा ज्या मातीमध्ये, ज्या जातीमध्ये आपला जन्म झाला त्या समाजाला कधी आपण विसरता येणार नाही. म्हणून अहिल्यादेवी शेळी म्हणून जन्माला आली, वाघीण म्हणून जगली. लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठ्या मतदारसंघ आहे. हा मान तालुका पेटला तर ह्या देशात महाराष्ट्रात काही पण होऊ शकतो. शरदनं मान पेटवला, विरकर साहेबांनी पेटवला, विजवायचं काम कोणी केलं तुम्हीच ठरवा. ज्या दिवशी पहिल्या दिवशी उपोषणाला बसले त्यावेळेला मी पुण्यावरून त्याच दिवशी रात्री उपोषणाला यांना भेट द्यायला आलो. मला समजलं. आपल्या जातीतल्या माणसाला आपणच आधार देणं, आपण त्याला पॉझिटिव्ह करणं, निगेटिव्ह न करता तो काहीतरी समाजासाठी चांगलं काम करतोय त्याच्या पाठीवर थाप मारण्याची जबाबदारी आपली असते. आणि आमच्यात ही पद्धत लोप पावत गेले की आमच्यातली माणसं आमच्याच माणसाचं पाय ओढतायत, ही शोकांतिका आहे. त्याला कारण आहे दारू, मटण, व्यसन. आणि या सगळ्या गोष्टीला तुम्हाला फाटा द्यावा लागणार आहे. 80% ह्या धनगर समाजामध्ये माझ्या माहितीप्रमाणे व्यसन आणि अंधश्रद्धा आहे. मी खरंच सांगतो की परवा माझ्याकडे कराडला टाटा रिसर्च सेंटरचे विद्यार्थी आले होते की त्यांनी माझी मुलाखत घेतली होती की PhD करतात ते शिवाजी युनिव्हर्सिटीला आणि मुंबईच्या युनिव्हर्सिटीला. त्या मुलांनी आणि त्या मुलींनी सर्वे केलेला आहे की धनगर समाजाचं लोअर कॉस्ट म्हणजे आर्थिक काय बाजू असेल, कशा प्रकारे त्यांचं आर्थिक स्थिती आहे. आढाव मॅडम म्हणून त्या मुंबईला रिसर्च सेंटरमध्ये काम करतात, त्यांचा एक विद्यार्थी शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये काम PhD करतोय. दुसऱ्या कास्टमधले आहेत पण धनगर समाजावर ते PhD करतायत. एकंदरीत आतापर्यंत 7 विद्यार्थ्यांनी माझी मुलाखत घेतली, मुलाखत सुद्धा छापून आलेली आहे. सांगण्याचं मला एवढं तात्पर्य की मला इतकं वाईट वाटलं की ह्या धनगर समाजामध्ये व्यसनाधीनचं प्रमाण 80%. अहिल्यादेवी दारू पित नव्हत्या नवरा मेला म्हणून.
तेव्हा तुमच्या बाहेर ओळखी पाहिजे की तुम्ही जाऊन कुणाला तरी भेटलं पाहिजे. आज त्यांना कुणी गाईड केलं होतं मला माहिती नाही, माझ्याकडे आले, त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन झालं. आज त्यात खूप बदल होऊन आज काहीतरी इतिहास आपल्या विरळी गावातनं झाला. तो का झाला तर तिथले सगळे लोक एकत्र येऊन आतनं सगळं मला काम करावं लागलं, जे मी ओपनली तुम्हाला आता काही सांगू शकत नाही. त्यामुळे तुमचे असे आहेत. आता गोरड मॅडम, आम्ही जेव्हा उपोषण संपलं तेव्हा गोरड मॅडमच्या डोळ्यात पाणी होतं. मॅडम म्हटलं, आता मॅडम तुम्हाला सोडून जाताना खूप दुःख होतंय, एवढ्या दिवस आपण एकत्र राहिलो, म्हणजे त्या माझ्या खूप चांगल्या मैत्रीण झाल्या.
तर हे ज्या गोष्टी आहेत की ते तुम्ही आपुलकी प्रेम लावायचे. आपण म्हणतो ना, घरात कुत्रं मांजर असलं आणि त्याला माया प्रेम लावलं तर कुठलंही रानपाखरू आपल्या जवळ येतं. तर हा जर तुम्ही विचार केला तर तुमच्यात खूप होतं. हे मला सांगायची का जरूर वाटते की इथं जे भावाभावात इतकं प्रचंड वाद आहे, इतका प्रचंड वाद आहे की काही ह्याची गरज नाही. आणि ऍक्च्युली तुमच्या जर विचार केला तर तुमच्या मनात खूप प्रेम असतं, फक्त तुम्ही एकत्र न बसल्यामुळं. संध्याकाळी जेवायला जर सगळे एकत्र बसला आणि तुम्हाला काय बाबा तुमचं हे चुकतंय, माझं हे चुकतंय, हे चुकायला नको, ह्यात काहीतरी बरोबर करून परत आपण एकात एक हात घालून चालूया, असा जर तुम्ही विचार केला तर तुम्ही तुमची भावकी हा वाद नक्कीच मिटेल. आणि भावकीच्या वादात तुम्ही कोर्टात जाता. कोर्टातली एक तुम्हाला गोष्ट सांगते, हसाल तुम्ही. शिक्षकांनी भावाच्या बायकोनी कोंबडीला दगड मारला आणि कोंबडी मेली म्हणून केस केली. ह्यात तुम्हाला किती तथ्य वाटतं? कोंबडी किती रुपयाची असेल? आता ती 100-150ची असेल किंवा 200ची असेल, देशी महाग असेल. आणि मी खात नाही बरं का मटण अंडी, पण जे काय सांगतात ते सांगतात. आणि बॉयलरची असेल 100-150 रुपये. तर त्या शिक्षकांना ती केस किती महागात पडली असेल. हे कशामुळे झालं? कोंबडीला महत्व नाही, दगड मारण्याला महत्व नाही, पण आपल्या मनात जी भावना एकमेकाची कलुषित आहे ती आपण कुठं नेऊन मांडली? कोर्टात नेऊन मांडली. आणि त्यातनं आउटपुट काय झाला? काहीच झाला नाही. तर तुम्ही शरद गोरड साहेब एक काम करायचं, नुसतं उपोषण नाही करायचं. ज्या काही जमिनीच्या रेषा आहेत ह्या बदलत नाही, ज्या आहेत त्या आहेत. आपल्या पूर्वजांकडनं व्यवस्थित वाटणी नाही झालेली, त्यात कुणाची चूक नाही. आणि ती जी वाटणी आहे कागदावर वेगळी असते, कागदावर वेगळी असते आणि ती नेहमी कमी असते जमीन. आणि तुम्ही तोंडाने सांगताना वेगळी सांगता. आणि हे मी जेव्हा कुकुडवाडमध्ये पाण्याचं काम केलं, तुम्हाला माहिती आहे, पाण्याचं काम सुद्धा कसं झालं, आपल्या समाजाने केल्यामुळे झालं. जेव्हा प्राणसाहेब डॉक्टरांकडे आले तर आपलं कप शेपड आहे, म्हणजे कुकुडवाडला जर पाणी जिरलं तर ते खाली येणार आहे. आणि त्यामुळं कुकुडवाडमध्ये काम होणं खूप गरजेचं होतं. आणि कुकुडवाड काय ऐकायला तयार नव्हतं. कुकुडवाडची अवस्था सगळ्यांना माहिती आहे. असतं तुम्ही शिकून मुलांनी सुद्धा करायचं नाही बरं का इंटरकास्ट, मुलांनी सुद्धा इंटरकास्ट करायचं नाही. धनगरांमध्ये मुली आहेत आणि तुम्ही ऑफिसर झाला की नेमकं इंटरकास्ट करता, ऑफिसर झाला की नेमकं इंटरकास्ट करता, आणि ती मुलगी समाजाकडे मागं वळून बघत नाही. का? तर तिने कशासाठी लग्न केलेलं असतं? तुम्ही का लग्न करता? मला जेव्हा लग्न ठरवायला बसतात ना तेव्हाची खूप गंमत वाटते की ते काय म्हणतात, मुलाला बंगला आहे का, मुलाला गाडी आहे का, मुलाचं बँक बॅलन्स आहे का, मुलगी शेती करते का, हे शेती आहे का त्यांच्या घरी? अरे मग तुमची मुलगी शेतातच जाणार नाही, तुम्ही शेती विचारता कशाला? जाणार का तू जाणार शेती करायला?
जाणार आहे नाही. तुझ्या आई वडिलांनी विचारायचंच कारण नाही. तुला गाडी चालवता येते का? नाही. मग तुझ्या घरी गाडी कशाला पाहिजे? मी म्हणते की मिक्सर, फ्रीज हे सुद्धा वापरायला आलं पाहिजे. त्यापेक्षा अजून पुढे जाऊन म्हणते की संडास बाथरूमही वापरायला यायला पाहिजे. एक असा खून तिने त्या मुली.
तर जो ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मन लावून जो काम करतो, जसं की विद्यार्थ्यांनी आता काय केलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी आता संघर्ष आणि संघटित व्हायची गरज नाही, विद्यार्थ्यांनी आता शिकलं पाहिजे, त्यांचं त्यांनी काम केलं पाहिजे. त्यानंतर मग शिकून जे नोकरीला लागले त्यांनी संघटित होऊन गावाचा विकास असा करावा, जसं आता आपल्या इथं आपण एकत्रित झालो संघटित होऊन, आणि संघर्ष जसा आपल्या चार वाघांनी किंवा विरकर साहेबांनी आता केला संघर्ष, त्या पद्धतीचा संघर्ष केला पाहिजे, असं मला थोडंसं बोलावंसं वाटतं. अहिल्याबाईंच्या विषयी जर सांगायचं झालं, मी जास्त वेळ घेत नाही तुमचा.
तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कारंडे मॅडम, प्रवीणजी काकडे साहेब, त्यासोबतच के के माने सर, विरकर साहेब आहेत, आपल्या गावच्या सरपंच आदरणीय नीलम गुटुगडे मॅडम, त्यासोबतच आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय कटरे सर, आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आपलं आमच्या मंडळाच्या वतीनं खूप खूप आभार आणि आपली अशीच आम्हाला साथ मिळावी. आणि इथून पुढचाही कार्यक्रम आता पुढच्या वर्षी ही 299 म्हणजे 299 वर्ष झाले त्यांचा जन्म होऊन, पुढच्या वर्षी 300 जयंती आहे. तर अतिशय जोमानं आम्हाला तुमचं मार्गदर्शन मिळावं ही आपल्याकडे माझी विनंती आहे. आणि आपले गावकरी मिळून आपल्या सगळ्यांचं काम आहे की 299 वर्ष झाली तरी पण काही जणांना अहिल्यादेवी कोण आहे ते माहित का, म्हणजे दारातली जी तुळस आहे आणि ह्या मंदिराचा कळस आहे ना, तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर फक्त महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्यामुळे जिवंत आहे. आणि आज जो आपला कार्यक्रम चाललाय का, आता आपण मंदिर बांधलं, आपल्याला किती भारी वाटलं बघा बरं. अशी अख्ख्या भारत देशामध्ये कमीत कमी 120 मंदिरं आणि त्या मंदिराच्या बाजूला वडाचं झाड आणि त्या वडाच्या झाडाच्या बाजूला एक विहीर, अशी सगळी सोय या अहिल्यादेवी होळकर यांनी केलेली आहे. मग आता यांची 300 जयंती कशी साजरी करायची ह्या सगळ्यावरती आपण सगळ्यांनी विचार करूया आणि या ठिकाणी कार्यक्रम थांबला असेल.
त्या काळामध्ये पत्नीला सुद्धा आपल्या पतीच्या चितेमध्ये उडी टाकून स्वतःला जिवंत संपवावं लागत होतं. अशा काळामध्ये त्या जन्माला आल्या होत्या. परंतु ज्यावेळी त्या ठिकाणी त्यांचे सासरे मरण पावले त्यावेळी आपल्या राजेशाही घराण्याला वारस नव्हता. त्यावेळी बाणेदार स्त्री त्या ठिकाणी पुढे आली आणि सतीची चाल बंद केली. अशी रणरागिणी होती. अशा या अहिल्यांची जयंती आज आपण इथं आपल्या कापूसवाडी गावामध्ये साजरी करतोय. डोंगर कपाऱ्यात वाढणाऱ्या गवताला, डोंगर कपाऱ्यात वाढणाऱ्या गवताला गरज असते ती पाण्याची, गरज असते ती पाण्याची. बोलके करण्यास हवे असते संभाषण, बोलके करण्यास हवे असते संभाषण. आधाराची हवे असते ते आश्वासन, आधारासाठी हवे असते ते आश्वासन. आणि योग्य दिशा मिळवण्यासाठी आवश्यक असते.